लहानपणी जेवढी आपल्याला आपल्या आई-वडिलांची गरज असते, त्याचप्रमाणे तितकीच म्हातारपणी आपल्याही आई-वडिलांना आपली खूप गरज असते. आयुष्यात जास्त सुख हे लहानपणीच मिळतं, कारण तेव्हा ते हेवेदावे आणि अहंकारापासून लांब असते. कुणाला आधार देताना असा द्यावा की समोरच्याला त्याची जाणीवही होऊ नये आणि आधाराची उणीव देखील भासू नये. एक वेळ वेळेप्रमाणे आपल्या गरजा बदला, पण गरजांप्रमाणे माणसं मात्र कधीही बदलत फिरू नका. हातून निघून गेलेली वेळ माणसाला त्याच्या हाती न लागलेल्या स्वप्नांची पुन्हा नव्याने नवीन रूपात ओळख करून देत असते. मनमोकळं जगणं आणि मनासारखं जगणं यातील माणसाला अंतर कळालं तर माणसाच्या आयुष्याच्या वाटा या आभाळा एवढ्या होतात. देव ज्या लोकांना धनदौलत कमी देतो त्या लोकांना मनाचा मोठेपणा मात्र जास्त देतो. जर एकदा संयमाचे प्रशिक्षण घेतले की मग बरीच युद्धे ही माणसाला शांतपणे जिंकता येतात. हसत असलेला प्रत्येक चेहरा हा सुखी नसतो, तर काही हसऱ्या चेहऱ्याआड खोलवर दुःख हे लपलेले असते, ते कधी कोणाला दिसतही नाही. सर्वांनाच आपल्या मनाप्रमाणे अपेक्षा या असतातच, काही पूर्णही होतात, पण तरीही माणूस तेवढ्याच समाधानी नसतो, कारण एक पूर्ण होते तोपर्यंत माणूस दुसऱ्या अपेक्षेचे ओझे मनात घेत असतो. खरं तर माणसांना माणसांचीच गरज असते. पैसा, प्रॉपर्टी हे गेलं तर एक वेळ पुन्हा मिळवता येते, पण जर एकदा हातातून माणसं निसटली तर ती पुन्हा जशीच्या तशी मिळवता येत नाहीत, हे अंतिम सत्य आहे. सिंह बनून जन्माला आले तरीही स्वतःचे राज्य हे स्वतःलाच मिळवावे लागते, कारण या जगात नुसत्या डरकाळीला काहीच महत्त्व नसतं. न मागताही अगदी सहजपणे प्रत्येकाला मिळणारी गोष्ट म्हणजे समस्या, कारण समस्या कधीच कोणीही स्वतःहून मागून घेत नाही, ती आपोआपच येते. आयुष्यात पुढे जायचं असेल तर कष्ट करायची लाज आणि पैशाचा माज सोडला तरच माणूस यशस्वी होऊन पुढे जाऊ शकतो. एकदा हरलो तर कधी कधी माणसाच्या आयुष्यात नकारात्मक विचारही येतात, म्हणून घाबरून कधी जायचं नाही, कारण ते तात्पुरतेच असतात. त्यांना आपण कधीच आपल्या आयुष्यावर परिणाम होऊ द्यायचं नाही. जोपर्यंत आपण व्यवस्थित आहोत तोपर्यंत आपण काहीतरी चांगलं करू शकतो, ही भावनाच माणसाच्या निगेटिव्ह विचारांना मागे टाकते. खरं तर परिस्थिती ही समस्या मुळात नसतेच, ती समस्या तेव्हाच बनते जेव्हा आपल्याला त्या परिस्थितीचा सामना कसा करायचा हे माहीत नसते तेव्हाच. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.